नमस्कार मंडळी, भंडारदऱ्याच्या दुसऱ्या भागामध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. या भागामध्ये आपण न्हाणी waterfall आणि सुरेश गबाळे काका यांच्या घरी केलेला जेवणाचा बेत दाखवणार आहोत.
मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत न्हाणी waterfall ला. हा waterfall आपल्याला भंडारदऱ्याच्या अगदी जवळच आहे आणि हा रतनवाडी जे गाव आहे, म्हणजे जिथून रतनगड ट्रेक चालू होतो, ते गावाच्या अगदी अलीकडचे. तर आता आपण हा waterfall कसा आहे तो बघूया. पार्किंगला पुरेशी जागा आहे इकडे आणि आजूबाजूला स्टॉल आहेत. हा दिसतो तो न्हाणी waterfall. आणि बघा, इकडून एक जात आहे असं वरती आणि तिथं दोन जागा, एक तर त्या ब्रिजवर एक आणि पलीकडे एक रस्ता आहे असे त्या कपारीतून, ते दोन आहेत आणि बरोबर तो रस्ता असा फिरवून तिथे येतो.
हॅलो, आपण न्हाणी waterfall ला आलोय आता. खूपच सुंदर दृश्य आहे सह्याद्री पर्वत रांगेमधलं, अतिशय सुंदर दृश्य आहे. आणि आता पावसाळ्याचे दिवस आहे तर waterfall लाही भरपूर पाणी आहे, भरपूर पर्यटक येत राहतात इथे. चला या.
तिथं मोठी कपारी आहे बरोबर, याच्यावरून तो waterfall पडतो. इथे रेलिंग केलंय आणि तिथे आरामशीर तुम्हाला बसता येईल, डबा वगैरे खाता येईल अशी एवढी जागा. आणि बरोबर ह्याच्यावरून न्हाणी waterfall पडतो. एकदम जबरदस्त असा नजारा आहे इथून.
हे कसं वाटलं तुम्हाला waterfall?
एक नंबर. ऐक ना, इकडे रतनवाडीला आल्यानंतर इथे न्हाणी फॉल आहे. न्हाणी फॉलची म्हणजे आनंदच काही और आहे. तर तुम्ही बघू शकता की खूप छान waterfall आहे. प्रत्येकाने इथं आल्यानंतर waterfall ला आलं पाहिजे.
अतिशय सुंदर असा waterfall. आता पूर्ण भिजलो आहे. जवळपास 6 वाजलेत. आता आम्हाला रिसॉर्टला जायचंय. मजा आली एकंदरीत, खूप धमाल केली. आता हे भंडारदरा डॅमचे अगदी जवळच आहे आणि इथे येण्याचा रस्ता अगदी एकदम जंगलातून आहे. प्रॉपर पायऱ्या आहेत जायला यायला. आता आम्ही रिसॉर्टला पोचलेलो आहोत आणि इथं सगळं आमचा जो पसारा होता तो सगळा आम्ही आतमध्ये ठेवला आहे. आता आम्ही जेवायला दुसरीकडे जाणार आहोत. तिथं आमचा जेवणाचा बंदोबस्त केलेला आहे. तर रिसॉर्टमध्ये आज जेवणार नाही, कारण अक्षरशः आम्ही खूप दमून गेलो आहे सगळ्या या प्रवासामध्ये. 2 waterfall केलेत, नंतर रतनवाडीचं ते मंदिर पण आपण कव्हर केलं आहे आणि आत्ता आपण जेवायला चाललेलो आहोत. तर आता आपण बघू ते जेवण कसं आहे ते.
काय कोणी येणे? हा हा का रे? नाही बेटा, नाही नाही नाही.
हे काय मावशी? हे काय? आळूच्या वड्या.
तर मंडळी, शेतकऱ्यांच्या घरी जेवणाचा आणि तिथे फिरण्याचा अनुभव खूपच खास असतो. ताज्या शेतमालांचा स्वाद, शुद्ध हवा आणि निसर्गाच्या सानिध्यातील शांतता यामुळे मन प्रसन्न होते. शेतकऱ्यांच्या घरी जेवताना त्यांच्या मेहनतीची आणि त्यांच्या साधेपणाची जाणीव होते. त्यांच्या हाताने बनवलेले जेवण जसे की भाकरी, पिठले आणि रानभाज्या यांचा स्वाद अस्मरणीय असतो.
तिथे फिरताना शेतीतील हिरवळ, फुलं आणि फळं पाहून मन आनंदित होते. शेतकऱ्यांच्या जीवनशैलीची ओळख होते आणि त्यांच्या कष्टमय जीवन समजले जाते. एकूणच हा अनुभव मनाला शांती देणारा आणि प्रेरणादायी असतो.
हजारो वनस्पती आहे, औषधी वनस्पती.
सर
ज्याचे म्हणजे ज्याच्या नोंदीच नाही कुठं, त्याची नोंद माणूस घेऊ शकत नाही.
खरंय खरंय,
निसर्ग इतका मोठी गोष्ट आहे, या नोंदीच होऊ शकत नाही. मग आता जे निसर्गाने दिलंय निदान ते जपायचं तर काम करू. पण इतकं भयानक चित्र आहे तुम्हाला सांगतो. आता कळसुबाईला आहे ना, पावसाळा म्हणू नका, उन्हाळा म्हणू नका, ऑल सीझन तुमचे पर्यटक येतात.
चालू असतो.
म्हणजे आता उन्हाळ्यापेक्षा आहे ना फ्रायडे, सॅटर्डे, संडे 3 दिवस तुम्हाला डायरेक्ट लाईन लागलेली असते.
बॅन होता, आता बॅन होतं कळसुबाई चढायला, बॅन होतं आता.
आणि ही परिस्थिती कधी असायची नवरात्रामध्ये, नवरात्र पण ती लोकल पब्लिक सगळी.
गर्दी लोकल पब्लिक, कारण वर देवी आहे.
आणि लोकल माणसं आहेत ना, पाण्याच्या 4-4 बॉटल कधीच नेणार नाही, ते एकच नेणार. त्यांना माहिती आहे का इथं जिरा आहे.
हा हा.
माशाची डिझाईन आहे ना याच्या इळेला.
हा ना, पण घातली नाही त्या
अहो काही नका लोड घेऊ तुम्ही.
ते तसंच फोटो काढी तिथल्या.
सांडशी, ती सांडशी
ते करतील बरोबर त्याला फिनिश.
एकदम डिझाईन बघ ना कशी.
बऱ्याच वर्ष.
मावशी, जेवण सगळं तुम्ही बनवलं ना?
हा.
अरे मस्त, छान होतं सगळं. तुम्ही पण का?
मग
त्या सुनबाई का?
हा, सुनबाई.
हां, नाही, छान होतं, मस्त होतं, खूप टेस्टी जेवण होतं.
म्हटलं तुमच्या घरी येऊन आम्हाला खूप आनंद झाला आणि म्हणजे तुम्हाला भेटून, तुमच्याशी बोलून, तुम्ही जे आम्हाला प्रेमाने खाऊ घातलं ते खूप खूप छान होतं.
ते त्यांना ते स्मार्ट सिटी आहे त्याच्यासाठी त्याला करायला तुम्हाला वैयक्तिक याच्यासाठी
आम्ही विसरणार नाही, तुम्हाला विसरणार नाही, कोणाला विसरणार नाही.
परत परत आले परत परत जेवायला याल त्या.
हा हा, नक्की नक्की. खूप छान होतं सगळं. घर आवडलं तुमचं. छान आहे, छान आहे, मस्त.
काका, पूर्ण नाव काय आपलं?
सुरेश गोपाळा गबाले.
जाऊ दे, जाऊ दे,
चला चला चला, बाय बाय.
बाय बाय.
चला चला बाय. मित्रांनो, आत्ता आमचं सगळ्यांचं जेवण झालेलं आहे. खूप चांगल्या पद्धतीचं जेवण त्यांनी बनवलं होतं, अगदी घरगुती पद्धतीचं. म्हणजे त्यात तांदळाची ज्वारीची भाकरी म्हणा किंवा रानभाजी पण होती, म्हणजे जे व्हेज लोक खाणार होते त्यांना. आमच्यासाठी त्यांनी खास गावठी कोंबडीचा बेत आखला होता आणि खूप स्वादिष्ट आणि खूप चवदार असं जेवण होतं. आणि आत्ताच एवढी थंडी वाजते, दुपारी प्रचंड पाऊस झाला, त्यामुळं आम्ही 2-3 वेळा खूप भिजलो आहे. आणि आत्ता आमचा बॉनफायरचा बेत आहे, तर आता त्यात गाणी वगैरे गाणार आहोत आम्ही. आणि नंतर सकाळी लवकर उठून अजून एक दोन ठिकाणं आम्हाला एक्सप्लोअर करायचे. आजचा जो प्रोग्राम नियोजन केला होता त्याप्रमाणे सगळ्याच गोष्टी आम्ही पूर्ण केल्यात आणि खूप थकावट झालेली आहे, थकलेलो आहे आम्ही आता सध्या. त्यामुळं बघूया आता पुढचं नियोजन कसं काय करता येईल ते.
दोन येणार नाही.
हे असं रॉकेल आहे का?
रॉकेल भेटतं का आता?
पण बंद झालंय ना?
पेट्रोल
नाही.
पेट्रोल.
भडका करशील हा.
एक प्यार का नगमा है, मौजों की रवानी है, जिंदगी और कुछ भी नहीं, तेरी मेरी कहानी है.
सुप्रभात मित्रांनो, आत्ता आपण चेकआउट करणार आहोत आणि इथून पुढं आपला तो भंडारदराचा हायड्रोलिक प्रोजेक्ट बघायचा आहे आणि बोटिंग करायचं आहे आणि एक अम्ब्रेला waterfall आहे तर तो आपल्याला बघायचा आहे. तर आता आपण इथून निघत आहोत. अतिशय सुंदर असा रिसॉर्ट आहे. तर आता रिसॉर्टचे तुम्हाला काही क्लिप्स दाखवतो.
तर मंडळी, भंडारदऱ्याचा दुसरा भाग आपण इथेच संपवत आहोत. पुढच्या भागामध्ये या भागातले प्रसिद्ध शेतकरी बाळूमामा आणि पद्मश्री राईबाई पोपरे यांना भेटणार आहोत. त्यांनी केलेल्या समाजकार्याचा आढावा घेणार आहोत. तर आता आपण इथेच थांबू. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.